ST कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी पुन्हा एकदा ST चालकांनी व कर्मचाऱ्यांनी बंदची हाक दिलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ST कर्मचाऱ्यांनी एक आंदोलन पुकारलेलं आहे. दरम्यान solapur शहरातील ST स्थानकावर सध्या तरी STच्या वाहतुकीवर कुठलाही परिणाम झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही. जे मराठवाड्या परिसरातून येणारे ST आहेत ते सुरळीत आहेत. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, solapur.
ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी राज्य कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि वेतन मिळावे या प्रमुख मागणीसाठी काम बंद आंदोलन पुकारलंय. ST कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात तोडगा काढला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. असं असलं तरी ऐन गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर STचे कामगार संपावर गेलेत. यामुळे प्रवाशांचे हाल होताना पाहायला मिळतंय. या संपात ST महामंडळाच्या 11 कामगार संघटनांनी सहभाग नोंदवलाय. राज्यातील 251 पैकी 63 आगार पूर्णतः बंद झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे, तर 73 आगारांमध्ये अंशतः वाहतूक सुरू झाली आहे. राहिलेल्या 115 आगारांमध्ये वाहतूक सुरळीत सुरू आहे. सोलापुरात देखील बस सेवा सुरळीत असल्याचं पाहायला मिळतंय. बार्शी, पंढरपूर, अक्कलकोट, मंगळवेढा, सांगोला येथील बसेस solapur बसस्थानकात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रियाज शेख यांनी.